सेक्सदरम्यान या नऊ भागांना स्पर्श केल्यास स्त्री थरथर कापेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, जिथे आपण बोलतो प्रेमसंबंध, रिलेशनशिप आणि सेक्स एज्युकेशनबद्दलच्या महत्त्वाच्या गोष्टी. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. ओठ. ओठांवर हळूवार चुंबन किंवा स्पर्श ही फोरप्लेमधील एक सुंदर सुरुवात असते. याने महिलांमध्ये हळूहळू कामभावना वाढते. मान. मानेवरच्या हळूवार स्पर्शाने किंवा चुंबनाने त्या क्षणी स्त्री खूप रोमॅन्टिक फील करू शकते. कान. कानाजवळ हलकेसे कुंजबुंज क कुंजबुंजणे, चुंबन घेणे हे खूपच उत्तेजक करणारे ठरू शकते. पाठ. विशेषतः कमरेखालचा भाग हा खूप संवेदनशील असतो. हळूवार स्पर्श स्त्रीला प्रचंड आनंद देऊ शकतो. स्तन आणि निप्पल्स हे भाग अत्यंत संवेदनशील असतात. प्रेमळ आणि आदरयुक्त टच स्त्रीला मानसिक आणि शारीरिक आनंद देतो. खालचा पोटाचा भाग. हा भाग हलक्या स्पर्शाने देखील उत्तेजित होतो आणि सेक्स्युअल फील देतो. मांड्या. विशेषतः आतील मांड्या हे एक एरोजनस झोन आहे. इथे स्पर्श केल्यावर स्त्री खूप रोमॅन्टिक अनुभवते. पायाची बोट. हा भाग बऱ्याच वेळा दुर्लक्षित होतो, पण पायाची मालिश किंवा हळू चुंबन देखील खूप रोमॅन्टिक ठरू शकतो. क्लिटोरियस. स्त्रीच्या शरीराला सर्वात संवेदनशील भाग. योग्य पद्धतीने आणि आदराने याला स्पर्श केल्यास ती चरमसुख गाठू शकते. मित्रांनो, हे होते ते नऊ शरीराचे भाग ज्यांना योग्य पद्धतीने स्पर्श केल्यास तुम्ही जोडीदार पूर्ण पूर्णत समाधानी आणि आनंदी होऊ शकते. लक्षात ठेवा, प्रत्येक स्त्री वेगळी असते, त्यामुळे प्रेम, संवाद आणि आदर हे अत्यंत गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.